वळूयात पुढच्या बातमीकडे. मोसंबीचे दर घसरले आहेत. दिल्ली बाजारपेठ बंद असल्यामुळे हे दर घसरलेले आहेत. दर घसरल्यामुळे शेतकरी संकटात सापडलाय. उत्तर भारतातील थंडीमुळे दिल्ली बाजारपेठ बंद आहे आणि त्यामुळे मोसंबीचे दर गडगडले आहेत. 35,000वरून भाव 6,000 रुपये प्रति टनावर आलेला आहे. दिल्लीमधील व्यापारी संघटनेने 8 दिवस मोसंबीची खरेदी बंद ठेवलेली आहे. यावेळी शेतकरी आणि व्यापारी हे देखील चिंतेमध्ये असल्याचं पाहायला मिळत आहे. तर या शेतकरी आणि व्यापाऱ्यांशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांनी, पाहूयात.
या ठिकाणी विक्रीसाठी येणाऱ्या मोसंबीला केवळ 9 रुपये ते 7 रुपये असा दर मिळत आहे आणि त्यामुळे शेतकरी सुद्धा हवालदिल आहेत. माझ्यासोबत बोलण्यासाठी काही शेतकरी आहेत. काय सांगाल, काय तुमच्या मोसंबीला आजचा रेट भेटतोय?
आजच्या मोसंबीला तुराट्या पळाट्यापेक्षाही कमी भाव भेटतोय, अशी दयनीय अवस्था मोसंबीची झालेली आहे. तरी याच्यावरती काहीतरी उपाययोजना व्हायला पाहिजे, काहीतरी व्यवस्थित रेट भेटायला पाहिजे. आजच्या मोसंबीचे भाव बघता त्याची कवडीमोल किंमत भेटत आहे, त्याच्यामुळं मोसंबी करावी की नाही करावी ही दयनीय अवस्था सध्या मोसंबीची झालेली आहे.
काय सांगाल, मागील आठवड्यामध्ये 35 रुपये प्रति टन जो आहे तो दर होता. यावेळी जर पाहिलं तर 7 ते 8 रुपये वरती.
नाही, 35 रुपये प्रतिटन हा आंब्या बहर ह्या मोसंबीचा दर आहे. तर आज नवीन बहर बाजारात आलेला आहे, त्याला मृग बहर आपण असं म्हणतो. मृग बहर हा मागच्या महिन्यामध्ये 20 रुपये किलोप्रमाणे विकायचा, पण उत्तर भारतामध्ये थंडीचा कडाका वाढल्यामुळे यंदा ह्या वर्षी ह्या दिवशी मोसंबीचे दर 6 रुपयापासून तर 10 रुपयापर्यंत चांगल्या प्रतीचे मोसंबीचे दर आहेत. मोसंबीचे दर एवढे या 10 वर्षात कधीच ढासळले नाही, एवढे दर ह्या वर्षी ढासळलेले आहेत. कारण उत्तर भारतामध्ये मोसंबीची लाट वाढलेली आहे, त्यामुळे मागणी कमी झाली आहे. मोसंबी आज वर्षभर मिळते आहे, त्यामुळे तिला डिमांड राहिलेली नाही.
काय सांगाल, काय आव्हान कराल शेतकऱ्यांना?
शेतकऱ्यांना एवढंच आव्हान आहे की किमान एक महिना तरी 15 दिवस किंवा एक महिना मोसंबीचे माल तोडू नये, कारण उत्तर भारतात ही खूप थंडी वाढली आहे. त्याच्यामुळं मोसंबीचे बाजार बिलकुल ढासळले आहे आणि डिमांड एकदम कमी झाली आहे. मोसंबीची मागणी खूप कमी झाली आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्याला एवढं आव्हान आहे की एक महिना किमान मोसंबी ही तोडू नये व बाजारात आणू नये.
नक्कीच जर पाहिलं गेलं तर एक महिना जो आहे तो मोसंबीचा तोडा करू नये असे व्यापाऱ्यांनी जे आहे ते शेतकऱ्यांना आवाहन केलं आहे. छत्रपती संभाजीनगरहून विजय चिडे, Jai Maharashtra.